बघा, आम्ही किती छान प्रकारे मस्त अशी देवपूजा करून घेतलेली आहे. इकडं देवाचे सगळ्या फुलं ते ठेवले, मस्त छान अशी पूजा करून घेतली. आणि छान झाली का नाही पूजा सांगा बरं. आता आपल्याला पूजा झाली आपली, आता आपल्याला आरती करून घ्यायची. त्यासाठी मी कापूर घेतली आणि कापूर लावून घेते देवाला. आता आरती करून घेते. तरी आपली देवपूजा झालेली आहे. तर आता आपल्याला गरम गरम मस्त असा शाबू खिचडी करायची आहे उपासासाठी. चला मग आता बटाटे चिरून मी तेलामध्ये परतून घेत आहे आणि जास्त बटाटे टाकल्यामुळं शाबू पण छान लागते. त्याच्यासाठी मी थोडेसे तेलामध्ये मऊ करून घेते बटाटे आणि कोणी उकडून पण टाकते, पण मी चिरूनच टाकले आहे. आणि तेलात मऊ केलेले, उकडल्यापेक्षा तेलात मऊ केलेले खूप छान असे लागतात बटाटे. आणि इथं बघा, मी शेंगदाण्याचं कूट आणि थोडं हिरवी मिरचीचा ठेचा टाकून शाबूमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि इकडं आपले बटाटे कसे मऊ व्हायला लागल्यात, लाल लालसर कलर यायला लागला आहे. तर आता खूप छान असं ह्याच्यात पण मी थोडंसं हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेतली आहे आणि थोडंसं उपासाचं मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आणि इकडं मस्तपैकी असं दूध पण आपलं गरम व्हायला लागलं आहे, उकळी यायला लागली आहे. तर इकडं दूध पण आपलं चांगलं मस्त गरम झालं आहे आता आणि उकळी पण यायला लागली आहे. आणि इकडं आपले बटाटे पण छान असं मऊ झालेले आहेत आता. हे बघा, लालसर कलर खूप छान असा आलेला आहे. तर चांगले मऊ झाल्यात.
तर आपण ह्यामध्ये आता हे टाकून घेणार आहे शाबू. इकडं शाबूमध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं होतं आणि हिरवी मिरचीचा ठेचा पण टाकलेला होता. तर असं मिक्स करून घ्यायचं, माझी शाबू कसं चिकट नाही होणार, मोकळा असं होतं आहे. त्याच्यामुळं मी असंच आता इकडं दुधाला पण छान अशी उकळी आली आहे आणि इकडं शाबू पण आपला टाकून घेतला कढईमध्ये. आता मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं सगळा शाबू, म्हणजे आपली खिचडी खूप छान होणार आहे. आणि मस्त असं परततच राहायचं, बार बार थांबायचं नाही. छान असं मस्त थोडं थोडं हलवत राहायचं, म्हणजे पूर्ण शाबू एकजीव होतं आहे आपला. बटाटे जास्त टाकल्यामुळं शाबू पण खायला छान लागते. तर मी असंच पूर्ण एकजीव करून घेते सगळा साबुदाण्याची खिचडी आपली. म्हणजे छान पण लागते खायला. आणि कोणाकोणाला शाबूची खिचडी आवडते नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा आता आपला शाबूला किती छान असं खिचडीला मस्त असा कलर आलेला आहे. म्हणजे हे कलर आला आहे आता मग आपला शाबू छानपैकी पकला गेला आहे. पकला म्हणजे मऊ झालेला आहे. आणि इकडे ह्यांनी वडापाव पण आणले होते, पाणीपुरी आणलेली होती, इकडं शेंगा पण भाजलेल्या होत्या. हे बघा. आणि इकडं आपल्या गरम गरम मस्तपैकी छान अशा चपात्या पण झालेल्या होत्या. आणि इकडं वरणाला फोडणी टाकत होते मी. असं आपल्याला सपक छान असं वरण करून घ्यायचे. आणि सपक वरण म्हणलं तर खूपच छान, मला तर खूप आवडतंय. आणि खाल्लं की मस्तपैकी मग आपल्या आईचीच आठवण येते लहानपणीची. तर मी थोडासा लसण आणि जिरे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आणि मीठ टाकणार आहे थोडंसं. आणि मस्तपैकी अशी हळदी पावडर पण टाकून घेतली ती मी तेलामध्येच, म्हणजे कलर खूप छान येते हळदी पावडरनं. असं छानपैकी वरण करून घेते. आणि इकडं आपला गरम गरम भात पण झालेला आहे मस्त. आणि भात वरण म्हणलं तर खूपच छान आणि सगळ्याला आवडणारं आहे भात वरण तर. आणि मी टमाटर पण टाकले होते डाळ शिजून घेते वेळेस. तर आपलं वरण खूप छान असं मस्त झालेलं आहे. आणि कोणाकोणाला वरण भात आवडतंय आणि लहानपणीची आठवणी त्या नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडं मी थोडंसं भातावर वरण टाकून घेते, म्हणजे गरम गरम खायला येते. तर मी असं छानपैकी मस्त असं भात वरण आता खायला घेतलेलं आहे आणि मला तर खूपच आवडतंय.
छान झाले का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोणाकोणाला आवडते ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान झालेलं आहे आपलं घट्टसर वरण. आणि सपक भात वरण म्हणलं तर खूपच छान. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला आवडतंय. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असंच आपण मस्तपैकी छान व्हिडिओ बघत राहूया. आणि नक्की कमेंटमध्ये तुमचं काय डाऊट असलं तर नक्की कमेंट करा. चला मग आता बाय.